News forward.
आपले अनिल देसाई साहेब खासदार साहेब, ते खासदार आहेत, आमचे नेते आहेत, ते आझाद मैदानावर येतील आणि शिक्षकांशी संपर्क करतील आणि शिक्षकांच्या व्यथा ऐकून घेतील आणि नक्कीच ते सोडवण्यासाठी आपण तत्पर राहू आणि ते सोडू असं सांगितलं. आणि साहेबांनी प्रमाणे आमच्या नेत्यांना म्हणजे आदरणीय साहेबांना अनिल देसाई साहेबांना इथे पाठवलं. त्याबद्दल साहेब आम्ही समन्वय संघाच्या वतीने तुमचे मनापासून आभार मानतो. सगळ्यात विषय असा आहे साहेब, थोडक्यात सांगते. दोन हजार नऊ ला हा कायम शब्द काढला, त्यावेळेला उद्धव साहेब होते आणि उद्धव साहेबांनी कायम शब्द काढण्यासाठी मदत पण केली. तो कायम शब्द निघाला. दोन हजार चौदा ला शिक्षण मंत्री विनोद तावडे होते, भाजपचं सरकार होतं. भाजपचं सरकार होतं आणि त्यावेळेला या शिक्षण मंत्र्यांनी आम्हाला सांगितलं जे दोन हजार नऊ ला शब्द निघायच्या वेळेला असं लिहिलं होतं की टप्प्याटप्प्याने, म्हणजे जर आता वीस टक्के तर पुढच्या जूनला लगेच चाळीस टक्के, लगेच साठ टक्के, लगेच ऐंशी टक्के आणि असं पाच वर्षात शंभर टक्के मिळेल असं आम्हाला शब्द काढताना सांगितलं. पण या भाजप सरकारने मात्र कुटील डाव घातला आणि सरसकट शब्द घातला आणि असा घात केला. म्हणून आम्हाला साहेब प्रत्येक टप्प्याला आम्हाला आझाद मैदानावर बसावं लागतं. एक दोन सोळाशे अठ्ठावीस या शाळांना वीस टक्के मिळालं, नंतर परत एक दोन एक दोन जुलैला वीस टक्के मिळालं आणि परत तेरा सप्टेंबरला वीस टक्के पुढील चाळीस टक्क्याचा टप्पा मिळाला. नंतर सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला साठ टक्के मिळालं आणि आम्हाला पुन्हा एकदा आंदोलनाला ऐंशी टप्पे ऐंशी टक्क्यासाठी आंदोलनाला बसावं लागलं. आणि आंदोलनाला नोव्हेंबर महिन्यात बसलेलं असताना आम्हाला अंबादास दानवे साहेबांना उद्धव साहेबांनी पाठवलं होतं, पण दुसऱ्या दिवशी या दीपक केसरकरांनी आझाद मैदानावर आले, आम्हाला पेढे भरवले आणि आम्हाला चौदा ऑक्टोबरचा जी जी आर दिला की तुम्हाला आम्ही पुढचा टप्पा देण्यास तयार आहोत, तुम्ही आनंदाने दिवाळी साजरी करा. साहेब त्यानंतर दुसरी दिवाळी गेली, आत्ताची दिवाळी येऊन ठेपली, मात्र या लब्बड म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी आणि त्यांच्याच एकनाथ शिंदेच्याच एकनाथ शिंदेच्याच याचा मंत्री असताना, शिक्षण मंत्री असताना आता सुद्धा त्यांच्याच गटाचे शिक्षण मंत्री आहेत, पण अद्याप आम्हाला तो टप्पा मिळाला नाही. म्हणून पुन्हा एकदा समन्वय संघाच्या माध्यमाने म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या विनाअनुदानित संघटना, आमचे कांबळे सर असतील, जगदाळे सर असतील, ज्ञानेश चव्हाण सर असतील, रहाटे काका असतील, मस्के सर असतील, नेहाताई असतील, आमच्या सगळ्यांना प्रत्येक वेळेला आमचे आमदार महोदय देशपांडे साहेब असतील, सावंत साहेब असतील, नेहमी आमच्या सोबत असतात, पण कुलकर्णी सर असतील, आमचे ठाकरे दादा असतील, आम्हाला सगळ्यांना निले दादा असतील, आम्हाला सगळ्यांना प्रत्येक टप्प्याच्या वेळेला हे आंदोलन करावं लागतं. या समन्वय संघाच्या माध्यमाने पूर्ण महाराष्ट्रातून हा जनसमुदाय शाळा बंद करून आलेला आहे. साहेब, तुम्हाला विनंती पण करतो आणि सांगतो, जर आम्हाला अनुदान मिळालं नाही या दोन दिवसात तर आम्ही बेमुदत संपावर जाऊ आणि आझाद मैदानावरच आत्मदहन करू हा इशारा देतो. आणि तुम्ही आम्हाला नक्कीच साहेबांना सांगून आणि विरोधी पक्षनेत्यांना सांगून सभागृह बंद पाडणार अशी विनंती करतो. आणि शिवसेना नेहमी उद्धव साहेब तुमच्या बरोबर आहेत हा शब्द देते. जुन्या पेन्शनसाठी सुद्धा साहेबांनी शिर्डीला आंदोलन केलं होतं आणि शिर्डीला मोठा मेळावा झाला होता.
सकाळी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींचा फोन आला आणि आपण सर्वजण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासारख्या अतिमहत्वाच्या आपल्या हक्कांच्यासाठी राजकारण एके राजकारण, पक्ष फोडणं, घरं फोडणं, कुठेही चांगलं मनोमिलन यांना बघवत नाहीये. महाराष्ट्राचा उत्कर्ष त्यामधनं होईल अशी कुठचीच गोष्ट यांना मान्य नाहीये. ज्या गोष्टी टप्प्याटप्प्याने म्हणतायत आणि टप्पा टप्प्यावर आल्यानंतर रखडत आहेत ती ताकद दाखवण्यासाठी आपण इथे आलेला आहात. आणि आपल्याबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आम्ही सर्वजण आपल्याबरोबर आहोत. शिवसेना नेते, खासदार वगैरे या जरी काय पदवी असल्या तरी एक शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून आपल्याबरोबर आहोत.